Hi guys, hi, hello, नमस्कार. Welcome and welcome back to my YouTube channel Mr and Mrs Pauskar. तर चलो आज आपण नवीन ब्लॉग सुरू करूया. काल माझा ब्लॉग आला नाही काय, तर काही अडचणीमुळं मला मी शूट केला होता, बट व्हिडिओ मला एडिट करायचा झाला नाही. तर चलो आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. तर सकाळ सकाळी मी फास्ट आवरलं, पहिल्यांदा पाणी वगैरे भरून ठेवलं. परत मला मी नाश्त्यामध्ये आज ना शिरा करणार होते, तर त्याचीच माझी गडबड चालू होती. एका साईडला पाणी पण भरत होते आणि एका साईडला गॅसवरती रवा पण ठेवलेला भाजायला, कारण की रवा भाजण्यापासून मला ह्यावेळी तयारी करायची होती, कारण की भाजलेला रवा संपलेला. मी जास्त रवा काय भाजून ठेवत नाही, जास्तीत जास्त दोन दोन वेळाच माझा पुरतो भाजलेला रवा. परत आणि मी एक्स्ट्रा नवीन भाजत असते. तर आता भाजलेला संपलेला रवा, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा रवा वगैरे भाजून घ्याव्या. मग एका साईडला पाणी आणि एका साईडला गॅसवर रवा ठेवलेला भाजायला. तर मस्तपैकी तुपामध्ये असा रवा भाजून घेतला, कारण की तुपामध्ये रवा भाजला ना त्याची चव काही वेगळीच लागते. जेवढं जास्त आपण तूप यूज करू ना शिऱ्यामध्ये तर त्याची जास्त चव लागते. तर आम्ही आमच्या साईडला शिराच म्हणतो त्याला, पण ह्या साईडला ह्याला ना आपण जो शिरा करतो ना त्यालासुद्धा ते नुसता रवाच म्हणतात. आम्ही विदाऊट म्हणजे आपण शिरा करायच्या आधी असतो ना त्याला रवा म्हणतो, आणि जेव्हा ते सगळं करतो ना त्याच्यानंतर त्याला शिरा. तर इथं हे सगळे रवाच बोलतात त्याला. तुम्ही काय म्हणता, रवा का शिरा, नक्की सांगा. तर मी ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे काढून घेतले, त्याच्यामध्ये काजू मनुके वगैरे सगळंच घातलं, कारण की ते चवीला पण छान लागतात. शिरा वगैरे केला, परत सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला, मी पण नाश्ता घेतला. परत मला माझी बेडरूम आवरायची होती, तो परत ह्यांना म्हटलं ह्यांना नाश्ता देऊ, परत म्हटलं पहिल्यांदा बेडरूम आवरून घ्यावी, कारण की बेडरूम आवरायची राहतेच आणि ह्यावेळी भरपूर धूळ झाली. तर हे बघा माझी बेडरूम आवरताना आवरता का हातातली बांगडीच फुटली, 2-3दा फुटले बांगड्या. काय होते काय माहीत, सारखा धक्का लागून ते बांगड्या फुटते ती. तर त्यामुळे पहिल्यांदा बेड वगैरे आवरून घेतला. बांगडी फुटलेली त्यामुळे काचा सगळीकडे झालत्या, त्यामुळे म्हटलं पूर्ण जसा बेडरूम आवरायला करावा. तर बेडरूम वगैरे आवरलं. परत ना मी मग आणि कसं घर सगळं क्लीन असलं ना बघायला पण एकदम मन कसं प्रसन्न होऊन जातं बघताना, नाहीतर एक सगळं पसारा पडला असलं ना अजिबात बघू वाटत नाही. आणि असं आपल्यालाच ना एकदम असं मूड ऑफ असल्याने फील होतं. तेच जर सगळं फ्रेश असलं ना एकदम मूड पण फ्रेश होऊन जातं. पूर्ण रूम क्लीन वगैरे केली, परत झाडून वगैरे घेतलं. आणि जेवढी बेडरूम फ्रेश असतं ना तेवढं मन कसं एकदम फ्रेश राहतं. आणि ते बलून्स ना परवा दिवशी बड्डे होते त्यासाठी बलून्स आणलेले, मग ते राहिलेले तर ते मी भिंतीला चिटकवले ते सगळं फुगून वगैरे. तर पूर्ण रूम पण झाडून घेतली. जेव्हा साताऱ्याला गेलती ना तेव्हा eye maskra आणलेला, वॉटरप्रूफचा होता आणि I think तो 200 रुपयाचा होता आणि मी माझ्याकडे आधी होताच, पण तो ना लग्नाच्यामध्ये घाईट्यामध्ये कुठं तर हरवलेला आणि एक होता तो घरी होता, त्यामुळे ह्यावेळी मग नवीन आणला. तर तो आज आपण यूज करून बघूया <laughs> कसा वाटतो, खरंच वॉटरप्रूफ आहे का नाही, कारण की मी भरपूर दिवस झाले यूज करायचं म्हणते, कारण खरं होतच नव्हतं. तर हा बघा मस्करा आहे. आता हे मी लावून बघणार आहे, कारण की मी बाहेर कुठे जाणार नव्हती, पण मला ट्राय करायचा होता की खरंच हा वॉटरप्रूफ आहे का, म्हणजे असं जातो आहे का नाही ते ट्राय करायचं होतं. आणि मी जास्त यूज करत नाही, पण मला कधी तर लागतं ना, जास्त आवडतं मला मस्कराच. तर मला हे फक्त वरचंच कवर काढायचं होतं, म्हणजे पूर्ण फाडायचं नव्हतं, पण ते निघतच नव्हतं. शेवटी ते पूर्ण फाटूनच गेलं. मला फक्त तेवढा मस्करा त्यातून काढायचा होता बाहेर, पण ते काही निघालं नाही, पूर्ण फाटलं शेवटी ते. तर मस्करा तर लावला पटापट. तर बघू आता ह्यो खरंच वॉटरप्रूफ आहे का आणि किती वेळ टिकतो ते पण बघूया. I think मला वाटतं आहे टिकल एक जास्तीत जास्त 4-5 तास टिकल असं वाटतं. तर बघूया यूज करून. चलो. मस्करा वगैरे लावून झाला, मी पटकन असे माझं आवरलं आणि आमटी आणि कणिक वगैरे मळून ठेवलं, कारण की भरपूर लेट झाला होता. म्हणलं आता ह्याचा पण व्हिडिओ शूट करत बसलं ना आमटी वगैरे भरपूर लेट होऊन जाणार, म्हणून पहिल्यांदा ते सगळं करून ठेवलं आणि म्हणलं मग परत सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवावं. तर गरमी तर किती वाढले हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी दुपारी माझ्यासाठी ताक घेतलं आणि
मस्तपैकी ताक पिऊन घेतलं. तर चला आज मी तुम्हाला ना माझं मनी प्लांट दाखवते, त्याची वाढ किती झाली काय, कारण की हे मनी प्लांट तुम्हाला माहीत असेल मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितला असशील तर हा मनी प्लांट ना मला दीदीनं दिला आहे. आणि हे बघा ह्याची किती सुंदर वाढ झाली आणि ह्याला एक नवीन लीफ आलं आहे. तर मला पहिल्यांदा खूपच अशी काळजी वाटत होती की हा येतो आहे का नाही आणि आला नाही तर काय करायचं, असं पूर्ण असं म्हणजे थोडंफार टेन्शन होतं. पण ना ह्याची नीट काळजी घेतल्यावर आली. फक्त आठवड्याला वॉटर वगैरे चेंज करायचं ह्याचं आणि जास्त उन्हामध्ये पण ठेवायचं नाही, कारण की ह्याला उन्हाची गरजच नसते, कारण की हे इंडोर प्लांट आहे ना जास्त करून, त्यामुळं जरी आपण बाहेर लावलं तरी ते येतं, खरं जास्त उन्हाची ह्याला काही गरज नसते. तर मी आतमध्येच ठेवलेलं खिडकीला. तर बघा हे जे रूट बघा किती भारी, रूटमध्ये पण एक नवीन यायला लागले आणि लीफ पण नवीन आले. तर so I am so happy.
तर असल्या कडक उन्हामध्ये मी मस्तपैकी थंड थंड ताक एन्जॉय केलं. तर तुम्ही पण ताक वगैरे पित जावा, कारण की भरपूर ऊन पडतं आहे ना. तर ऑफकोर्स सगळेजण पितच असणार आहेत, कारण की उन्हामुळे ती काही सांगायची गरजच नाही. पण मला सध्या खूप गरज आहे, कारण की भरपूर ऊन लागतं आहे मला. त्यामुळे मस्तपैकी ताक वगैरे एन्जॉय केलं माझ्या मनी प्लांटकडे बघतच मस्तपैकी. आणि ताकाचे काही काय उपयोग आहेत, म्हणजे ताक कसे युजफुल आहे तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उन्हामध्ये जास्त ताक वगैरे पिल्यावर किती शरीराला कसं यूज होतं त्याचा ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला ह्याच्याबद्दल जास्त काही माहिती नाही, पण आपली बॉडी डिहायड्रेट वगैरे त्यासाठी खूप युजफुल आहे. आणि कसं थंड होऊन जातं ना सगळं उन्हामध्ये, त्यामुळे I always prepared. तर आता मला संध्याकाळची तयारी करायची होती. मी संध्याकाळी ना जेवणामध्ये मेथीची भाजी करणार होती, तर तेच निवडत बसलेली भरपूर उशीर, कारण की मला ना मेथीची भाजी निवडायला जवळजवळ एक तास तर सहजच लागतो. तर त्यामुळे हळूहळू लवकरच आज स्वयंपाकाला घेतला. संध्याकाळच्या जवळजवळ 5, 5:15, 5:30लाच मी सुरुवात केली स्वयंपाकाची, कारण की 6:30पर्यंत माझी मेथी वगैरे निवडून झाली. परत मेथी, पावट्याची आमटी आणि केळीचं शिकरण म्हणजे एकदम भारी जेवण लागतं. खरं आज मला मेथीच निवडायला भरपूर उशीर झाला, म्हणून ना मी आज आमटीमध्ये दोडक्याची आमटीच केली. म्हणलं जाऊ दे, मला पण कंटाळा आला होता निवडायचा, आता पावटा कधी निवडायचा म्हणलं, म्हणून डायरेक्ट दोडक्याची आमटीच केली, साधी सोपी लवकर होणारी रेसिपी. मग काय मेथी वगैरे निवडून झाली, मग परत मेथीची भाजी केली, दोडक्याची आमटी वगैरे करून घेतली, कणिक मळून ठेवलं आणि कुकर पण लावून घेतलेला. मग मला ते सगळं आवरूपर्यंत 7:30-8 वाजलेले. तर म्हणलं चला आपण आज काहीतरी DIY करूया. ॲक्च्युली हे मी भरपूर दिवस झालं हा DIY करते आहे, पण मला ना भरपूर असा टाईमच भेटत नाही. जेव्हा टाईम भेटला ना मग एकदा कंटाळा येतो तेव्हा मी झोपून जाते. मग म्हणलं आज काही पण केलं तरी करायचंच. तर ह्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही तर गेस करा मी नेमकं काय बनवते. तर हे पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवतील आणि तेव्हा सांगेल मी काय बनवले. आता तर सांगत नाही. तर असा राऊंड मी कट करून घेतला आहे आणि हे छोटे छोटे असे पार्ट पण कट करून घेतलेत. परत मला आता अजून हे पेंट करायचे, परत अजून ड्रॉ करायचे. त्याच्यानंतर मग मस्तपैकी डेकोरेट करून मग परत मी लास्टला तुम्हाला दाखवेन. आता कधी होईल माहीत नाही मला, एक 2-4 दिवस तर लागून जातील. जसा टाईम भेटेल तसा रोज थोडं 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 करून करणार आहे. तर हे माझे सगळे कलर्स आहेत. तर चलो आपण आता पेंट करूया.
तर मला ना असं बॉर्डरला काय करावं हे समजत नव्हतं. परत मी ना एक लीफच काढावं म्हणून आपली छोटी फुलाची पानं असतात ना तीच काढायचं ठरवलं आणि मध्ये एक मोठा असा गोल घेतला. तर चला फर्स्ट मी हे केचपेनच रंगवायचं बघितलं, पण ते ना येईना, म्हणजे असं छोटं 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 कधी रंगवायचं. त्यामुळं म्हणलं की आपण डायरेक्ट पेंटच यूज करूया, म्हणजे कलर्स यूज करूया. तर मी हे पोस्टर कलर आणलेले मागच्या वेळी, तर भरपूर दिवस झाले ते खोललं नव्हतं, त्यामुळे त्याचं टोपण पण लवकर खोलत नव्हतं. खरं आतले कलर वगैरे सगळे चांगले होते, त्यामुळं मग म्हटलं त्यानंच आपण पेंट करूया सगळं. तर चला मी माझं DIY बनवते, पेंटिंग वगैरे करते. परत सगळं लास्टला झालं ना तर व्हिडिओ एका शॉर्ट व्हिडिओमध्ये वगैरे मी तुम्हाला दाखवेन. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कनेक्ट राहा. आणि आज रात्रीचा जेवणाचा मेनू असा होता: दोडक्याची आमटी, मेथीची भाजी आणि चपाती. चलो बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा अँड कमेंट करा. बाय. सबस्क्राईब नक्की करा.